सुरुवातीची बातमी अतिशय महत्त्वाची आहे. इकडे अधिवेशन सुरू असताना भाजप मंत्र्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वर्षा बंगल्यावरती ही बैठक झाली आहे. यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली आहे. त्याचबरोबर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना मराठीच्या मुद्द्यावर प्रत्युत्तर देण्यासंदर्भात देखील रणनीती ठरवण्यात आल्याची माहिती आहे. विशाल पाटील आमचे प्रतिनिधी या बैठकीसंदर्भातले आपल्याला अपडेट्स देत आहेत. विशाल, या बैठकीत नेमकी काय खलबत झाली आहे?
वर्षा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या निवासस्थानी सर्व मंत्र्यांची भाजपच्या बैठक बोलावली होती आणि या बैठकीत प्रामुख्यानं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रत्येक जिल्ह्यात कशा पद्धतीनं तयारी चालू आहे याचा एक आढावा त्यांच्याकडनं घेण्यात आला आणि एकंदरीत कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे याचं एक मार्गदर्शन देवेंद्र फडणवीसांनी केलं.
हम्म हम्म
दुसरं म्हणजे सध्या राज्यात जो हिंदी विरुद्ध मराठी हा वाद निर्माण झालेला आहे याच अनुषंगानं ठाकरे बंधू हे एकत्र आले आणि ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांना कशा पद्धतीनं मुद्दे घेऊन गेल्यानंतर ते आपण मुद्दे खोडले पाहिजे याचं सुद्धा मार्गदर्शन देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं करण्यात आलं.
हम्म
त्यामुळे ज्या पद्धतीनं ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत या एकत्रित आलेल्या बंधूंमुळे सुद्धा या बैठकीमध्ये काहीशी चर्चा जी आहे ही झाली. मात्र प्रामुख्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि विधानसभेत प्रत्येक प्रश्नाला तयारीनं उत्तर द्यावं, कारण का येणाऱ्या काही दिवसांमध्ये विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे आणि त्याच अनुषंगानं मंत्र्यांनी सुद्धा तशाच पद्धतीनं सज्ज राहिलं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सर्व मंत्र्यांना दिलेल्या आहेत.
अगदीच.
वर्षा.
निश्चितच पालिका निवडणुकांच्या अनुषंगाने ही बैठक अतिशय महत्त्वाची आहे. विशाल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.